या ठिकाणी मुंबईमध्ये आहोत आणि आपण सर्व बांधवांना रस्त्यापासून बाहेर हटण्यासाठी विनंती करणार आहोत या ठिकाणी, कारण रस्त्यावर कुठल्याही प्रकारचा वाहतुकीला अडथळा होऊ नये यासाठी पोलीस बांधवांना सहकार्य करणं आपलं कर्तव्य आहे. म्हणून या ठिकाणी गंगाधर नाना काळकुटे पाटील सुद्धा या ठिकाणी दादांनी दिलेल्या सूचनेनुसार आपण सगळ्या या पोलीस बांधवांना मुंबईमध्ये सहकार्य करत आहोत आणि रस्त्यावरची वाहतूक सुरळीत राहावी आणि आपल्यापासून मुंबईकरांना कुठलाही त्रास होणार नाही याची काळजी या ठिकाणी घेण्यासाठी पोलीस बांधवांना सहकार्य करणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी आपण या ठिकाणी सगळ्या बांधवांना बाजूला होण्यासाठी, हटवण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत. तर पूर्ण रस्त्या रस्त्यांवरती या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी हे बांधव आहेत, रस्त्यावरती बसलेले आहेत. या ठिकाणी आपण बघतोय सगळे पोलीस बांधवांना सहकार्य करणं हे गरजेचं आहे आणि सगळे रस्ते या ठिकाणी मोकळे करून दिले जात आहेत, जेणेकरून आंदोलन शांततेत सुरू राहावं आणि पोलीस बांधवांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये याची काळजी या ठिकाणी मराठा सेवक घेत आहेत. परंतु काल मुंबईमधल्या पत्रकारांनी जे आरोप केलेले आहेत आंदोलकावरती, तर मी अत्यंत जबाबदारीने सांगतो, आंदोलनस्थळी त्या ठिकाणी कुठल्याही महिला पत्रकारांना आपल्या आंदोलकांकडून कुठल्याही प्रकारचा त्रास झालेला नाही. परंतु ठीक आहे, त्याच्यावर आज आपल्याला बोलायचं नाही. माझी विनंती आहे त्या सगळ्या महिला पत्रकारांना की आपण कोर्टात पुरावे सादर करावेत, कोर्ट योग्य न्याय करील. परंतु या ठिकाणी कुठंतरी एक षडयंत्र सुद्धा रचलं जात असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. आपण जर बघितलं तर सगळे बांधव या ठिकाणी सहकार्य करतायत आणि सहकार्य करणं हे या ठिकाणी आपलं कर्तव्य ठरतं. या ठिकाणी जर बघितलं तर हा सगळा पोलिसांचा फौजफाटा आहे, परंतु या ठिकाणी आपण पोलीस बांधवांना सहकार्य करणं, समन्वय ठेवणं ही खूप आवश्यकता आहे. मुंबई पोलीस असतील, मुंबईचे स्थानिक नागरिक असतील किंवा त्याचप्रमाणे पत्रकार असतील, ह्या सगळ्यांना सहकार्य करणं आपलं कर्तव्य आहे. परंतु काल मात्र पत्रकारांच्या आडून सरकार काही गेम खेळतंय का असाही संशय त्या ठिकाणी येतोय. कारण दोन सरकारचे दोन डाव पूर्णतः फसलेले आहेत. पहिला म्हणजे पहिल्या दिवशी मार्केट बंद ठेवणं आणि त्याच्यानंतर काल जे या ठिकाणी मीडियाच्या माध्यमातून आंदोलकांच्या बाबत खोटे नोटी माहिती त्या ठिकाणी पुढे आणण्याचं काम त्या ठिकाणी झालेलं आहे. तर या ठिकाणी आपण पूर्णपणे पोलीस बांधवांना सहकार्य करत आहोत आणि तीच आपली भूमिका आणि भावना असली पाहिजे. आता देखील या ठिकाणी हा संपूर्ण पोलिसांचा फौज फाटा घेऊन आपण जिथे आंदोलक एकत्रित झालेले आहेत तिथली गर्दी कमी कमी करण्यासाठी या ठिकाणी निघालेलो आहोत. आज आंदोलनाचा चौथा दिवस आहे. आझाद मैदानावरील आंदोलनाचा चौथा दिवस आहे. चौथ्या दिवशी जरांगे पाटलांची प्रकृती त्या ठिकाणी खालावत चाललेली आहे. या ठिकाणी मुंबईमध्ये जर बघितलं तर सगळीकडे रस्त्या रस्त्यांवरती या ठिकाणी वाहनांची प्रचंड गर्दी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आणि आता आपण आझाद मैदानाच्या परिसरात या ठिकाणी आहोत आणि हे सगळं पोलीस आणि आंदोलक या ठिकाणी एकत्रितपणे काम करतायत. मुंबईमधली शांतता अबाधित ठेवणं असेल किंवा शांतता राखणे असेल तर या ठिकाणी काही वाहतुकीच्या मार्गामध्ये काही बदल केले जात आहेत आणि पोलिसांकडून या ठिकाणी सांगितले जाते काही माहिती. या ठिकाणी सर्व बांधवांना सहकार्य करा असं सांगितलं जात आहे.
चला ना, अरे एक मराठा म्हणा ना, एक मराठा.
तर हे पोलीस बांधव आणि मराठा समाज बांधव अगदी एकत्रितपणे मुंबईमध्ये काम करताना पाहायला मिळत आहेत. शांततेसाठी या ठिकाणी आपण चाललोय, बघतोय ही या घडीची क्षणचित्र. कव्हरेज कंटिन्यू चालू राहणार आहे. तुम्ही फक्त फॉलो करा, शेअर करा, जास्तीत जास्त पुढे पाठवा, सपोर्ट करा. ज्यांना शक्य आहे त्यांनी स्टार पाठवा आणि आपल्या फेसबुक पेजला भक्कम सपोर्ट करा, कारण रिपोर्ट करणाऱ्यांची संख्या वाढलेली आहे. त्यामुळे आपल्याकडून जास्तीत जास्त सपोर्टची आवश्यकता या ठिकाणी आपल्याला आहे. या ठिकाणी जर बघितलं तर मागे सुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पोलीस आहेत. पोलिसांना मोठ्या प्रमाणात आपले बांधव या ठिकाणी सहकार्य करत आहेत आणि पोलिसांना सहकार्य करणं हे आपलं या ठिकाणी कर्तव्य आहे. भावांनो, मुंबईमधले जे स्थानिक नागरिक असतील, पोलीस असतील, पत्रकार असतील, ह्या सगळ्यांना आपल्याला सहकार्य करायचंय. आता या ठिकाणी काही नाही, शांतता राखण्याचं आव्हान सगळ्या बांधवांना करत आहोत आणि अत्यंत शांतता या परिसरामध्ये, मी जिथं फिरतोय तिथे अत्यंत शांतता आहे. त्यामुळं कालपासून टीव्हीवर ज्या काही बातम्या सुरू झालेल्या आहेत त्या काही सगळ्याच खऱ्या असतील असं गृहीत धरू नका, कारण या ठिकाणी थोडंसं आंदोलन बदनाम करण्यासाठी सुद्धा प्रयत्न होत आहेत, होऊ शकतात. खूप मोठं षडयंत्र या ठिकाणी रचलं जात आहे. त्याच्यामुळं माझी आपल्याला विनंती हात जोडून कळकळीची की आपण सर्वांनी शांतता राखा. जरांगे पाटील सांगतील त्या सूचनांचं आपण या ठिकाणी आपण सगळ्यांनी सहकार्य करा. तर या ठिकाणी आपण बघतोय की मी तुम्हाला मुद्दाम म्हणून दाखवतोय की कुठे रस्ता वगैरे अडवलेला आहे का, तर सगळी शांतता आहे मुंबईमध्ये. फक्त आता मुंबईमध्ये मराठ्यांची गर्दीच इतकी झालेली आहे, आता गर्दी तर दिसणार ना रस्त्यावरती, पण या ठिकाणी तुम्हाला दाखवतोय की कुठे कोणाला आंदोलकाकडून कोणाला त्रास होतोय का हे दाखवतोय. बिलकुल तसं काही घडत नाहीये. आणि काल जे काही त्या ठिकाणी पत्रकारांनी आवई उठवली आली आहे ती मला वाटतं खोटी आहे आणि खोटे नटे आरोप करून आंदोलन कुठेतरी बदनाम करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी होतोय. त्यामुळं समाज बांधवांचा या आंदोलकावरती विश्वास आहे. गेल्या अनेक वर्षात या मराठा समाजाने आंदोलन काढलेले आहेत. मुंगीला सुद्धा त्या ठिकाणी त्रास होणार नाही याची काळजी समाज बांधवांनी या ठिकाणी कायमपणे या ठिकाणी घेतलेली आहे.
आणि मुंबईमधली ही सगळी लाईव्ह दृश्य आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. म्हणून आजी माझी आपल्याला विनंती आहे की आपल्या चॅनलला भक्कम सपोर्ट करा, स्टार पाठवा ज्यांना शक्य आहे त्यांनी, आणि जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. या ठिकाणी पोलीस बांधवांची ही वाहनं आहेत. या ठिकाणी पोलीस बांधवांना सुद्धा आपलं मोठ्या प्रमाणात सहकार्य या ठिकाणी राहिलेले आपण बघतोय. हे मागे बघा, मागे बक्कळ पोलीस आहेत, पुढे मोठ्या प्रमाणात पोलीस बांधव या ठिकाणी आहेत. आणि जर रस्त्याने बघितलं तर सगळीकडे त्या मराठा आंदोलक बांधवांच्या गाड्या सुद्धा त्या ठिकाणी लावण्यात आलेल्या आहेत. पोलीस आ, नाही पोलीस शक्ती प्रदर्शन वगैरे करत नाही. तर मुंबईचे पोलीस खूप चांगले आहेत. ठीक आहे, काही ठिकाणी आपली जेवणाची वाहनं अडवली जात आहेत वाशी पोलीस नाक्यावर, पण त्यात पोलिसांची चूक नसते. वरून त्यांना जसे आदेश असतात तसं त्या ठिकाणी ते वागत असतात. त्यामुळं पोलिसांवरती कोणीही नाराजी व्यक्त करू नका. पोलीस हे आपले मित्र आहेत, जमेल त्या पद्धतीने ते आपली सेवा करण्याचे प्रयत्न करतायत, पण शेवटी वरून आदेश आल्यानंतर त्यांचाही नाईलाज होतो. त्यामुळं आपली सरकारकडे मागणी आहे की बाबा तसा काही चुकीचा आदेश वरून देऊ नका आणि आंदोलकांना त्रास होईल असं त्या ठिकाणी काही सरकारने पाऊल उचलू नये, अशीच आपल्या सगळ्यांची सरकारकडे मागणी आहे. पण आपण आपल्या फेसबुक पेजच्या माध्यमातून वारंवार सगळ्या समाज बांधवांना आवाहन करत आहोत की आपण सगळ्यांनी शिस्तीचं पालन करायचं आहे. सगळ्यांनी या ठिकाणी या ठिकाणी आपण बघतोय की हे अशा पद्धतीने सगळे बांधव आहेत ते रस्त्यांवरती आंघोळ्या करतायत आणि मुंबईमध्ये पहिल्यांदा असं घडतंय की रस्त्यांवरती लोकांना आंघोळ्या कराव्या लागत आहेत, रस्त्यावरती अन्न शिजवावं लागत आहे. शेवटी पोटा पाण्याचा प्रश्न आहे आणि त्याच्यामुळे हे बांधव अन्न देखील शिजवतात. या ठिकाणी काय चालू आहे आपण दाखवूया.
आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं.
तर या ठिकाणी रस्त्यावरतीच हे मुंडन चालू आहे. कशामुळे करताय मुंडन?
झाले मनोज दादा जरांगे पाटील दोन वर्षापासून उपोषण करताय. दोन वर्षापासून सरकारला जाग येत नाहीये. दोन वर्षापासून पाटील अंतरवालीमध्ये आरक्षण उपोषण करता, मुंबईमध्ये उपोषण करता, पण सरकारला काहीच अजूनही जाग येत नाहीये. किती दिवस चालायचं, किती बळी आतापर्यंत जायचे? पोलीस भरती करणारे विद्यार्थी इथं लाखोच्या संख्येने इथं आले. पोरांचे पोरांच्या मागचे विद्यार्थी, इतर कास्टमधले विद्यार्थी पंधरा पंधरा वीस वीस मार्काने मागे असतात, त्यांचे सिलेक्शन होतात. पण मराठा कास्टच्या एकाही विद्यार्थ्याचं एकशे पन्नास पैकी एकशे तीस, एकशे पस्तीस, एकशे चाळीस घेऊन सुद्धा सिलेक्शन होत नाही. याचं कारण काय? एकमेव सरकार आहे. याला जिम्मेदार कोण आहे? सरकार आहे. कारण की आम्हाला ते आरक्षण देत नाही. जोपर्यंत आम्हाला सरकार आरक्षण देत नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडत नाही, कारण की आम्ही मुंबई सोडत नाही. आता हा लढा शेवटचा आहे.
सगळ्याचं विनंती आहे की पाटलांनी सांगितलं आपल्या रस्ते आज मुंबईत चालू आहे, लोकांना रस्त्याला बाजूला फक्त
ना ना हो ऐका ना, पण फक्त एवढं करा, विषय काय व्हायलाय, जेवायला बसायला जागा नाही नाना.
ऐका, रोडवरच्या बाजूच्या फुटपाथला बसा, सगळ्यात एक केलंय, मध्ये रेल्वे स्टेशन दिलं, इकडे आझाद मैदान दिलंय, काही असू द्या, चला हा बाजूला बसा.
अहो पण आता विषय रात्री फुटपाथच सांगतो ना, आता इथं फुटपाथवर जेवायला बसलात नाना, तर भांडणं केलं त्या माणसानं, आमच्यात बसायचं.
नाही
आम्ही पोलिसाला सांगितलं होतं, त्याच्यामुळे यांना एवढं सांगा.
आरक्षण आमच्या हक्काचं.
आरक्षण सगळं करू आपण, पण शांततेचा मार्ग, आपला लोकशाहीचा मार्ग सोडा. चला बरं, पहिले चला बाजूला येऊ घ्या, चला विनंती आहे, कुठं करू, चला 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 बरं, तुमचं तुमचं ऐकलं का नाही?
दमाना दमाना.
दादापर्यंत भावना पोहोचते.
व्हिडिओ व्हिडिओ कशावर केला तुम्ही? कशावर केला?
लाईव्ह चालू आहे ज्ञानदेव काशीद ऑफिशियल, ज्ञानदेव फेसबुक पेजवर. Hello hello हॅलो, आवाज येतोय का?
कुठले मावळे?
आवाज येतोय का सांगा, आवाज येतोय का सांगा. चला, आवाज पोहोचतोय का सांगा. Facebook page, YouTube channel Dnyandev Kashid या ठिकाणी आपण बघतोय प्रत्येक क्षणाची प्रत्येक लाईव्ह अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं या ठिकाणी आपण कार्य करतोय. बांधवांनो, आताची या घडीची लाईव्ह दृश्य मुंबईमधली आहेत आणि प्रत्येक क्षणाची प्रत्येक लाईव्ह अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सुरू आहे. तर या ठिकाणची ही सगळी परिस्थिती या ठिकाणी दाखवतोय की हे सगळे बांधव या ठिकाणी आहेत आणि आपण आझाद मैदानाच्या बाहेर आहोत. आवाज पोहोचतोय, धन्यवाद धन्यवाद. तर या ठिकाणी पोलिसांचाही बंदोबस्त मोठ्या प्रमाणात आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी आपण बघतोय की आपल्या पोलीस बांधवांना हे सगळे बांधव सहकार्य करतायत, शांततेत सगळे बसलेले आहेत. मुंबईमधली ही सगळी परिस्थिती आहे आणि प्रत्येक क्षणाची प्रत्येक लाईव्ह अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी आपण केलेलं आहे. थोडंसं मार्केटमध्ये आलोय आपण.
वाले बी या जेव्हा पोलीस या कुणी खा. अहो मराठे गावाकडे या ठिकाणी जर बघितलं आझाद मैदान परिसरात,
अरे पाणी गारे घ्या गार पाणी
हे बघा पाण्याच्या बॉटल,
गारे पाणी गारे.
काही कमी नाही, काही कमी नाही. खूप छान पद्धतीने आता राज्याच्या कानाकोपऱ्यातून हे अन्नछत्र या ठिकाणी आलेले आहेत.
कांदा भेळ,
कांदा भेळ घ्या घ्या.
हं?
फेमस भेळ श्रीगोंद्याची, एक नंबर भेळ आहे राव, तुम्ही खाऊन बघा.
नाही ऐका ना दादासाहेब, आता नाही. हे बघा जेवण करतात लोक, भेळ दुपारी वाटप करा, लय जबरदस्ती करू नका, सगळ्यांनी भाकरी खाल्ल्यात आणि गाडी राहू द्या, सगळ्यांना जेवण करू द्या. श्रीगोंदा कुठून आले?
अहिल्यानगर, अहिल्यानगर,
अहिल्यानगर इथून हे बांधव आलेले आहेत. धन्यवाद. हा, बेलवंडी मधून. हे बघा अन्नदान, हे बघा भेळ आणि कांदा, भेळ आणि कांदा, भेळ कांदा वाटप आहे. लय सनसनीत चपराक मारले गाड्या शेतकऱ्यांनी, सरकारच्या लयच कानाखाली वाजवली एक प्रकारची.
अहिल्यानगरची भेळ, अहिल्यानगरची, अहिल्यानगरची श्रीगोंद्याची स्पेशल भेळ आहे. चला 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 इकडे या. टेस्ट घ्या, टेस्ट सांगा कशी आहे.
वा,
टेस्ट घ्या.
भेळ कांदा खरंच खरंच कमाल आहे बांधवांची. बघा भेळ,
एक नंबर भेळ आहे आमची श्रीगोंद्याची स्पेशल भेळ, स्पेशल भेळ श्रीगोंदा भेळ.
खरंच बांधवांचं खरंच कसे आभार मानावेत कळत नाही. खूप छान, खूप छान.
अहिल्यानगर आणि श्रीगोंदा तालुक्यातून आलेलो आहोत.
दादा हे भेळ आणा ना, कांदा भेळ चांगली आहे. एक जण जाऊन भेळ घेऊन या. जय शिवराय. जेवण करा करा. आपले बांधव आहेत. कुठून आला बाबा? लातूर.
लातूर तालुका.
जेवले.
राम राम दादा.
राम राम राम.
जय विषय सोबत आहे कायम.